पिंपळगाव पोलिसांच्या सतर्कतेने एटीएम फोडीचा डाव फसला. एटीएम मधील जवळपास 70 लाख रुपयांची रोकड वाचली. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील एटीएमची चोरी करण्यासाठी आलेल्या चोरट्यांचा डाव पिंपळगाव पोलिसांनी उधळून लावला. 29 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री पिंपळगाव ठाण्याचे पथक या भागात गस्त घालत होते. या पथकाने चोरट्यांचा पाठलाग केल्याने चोरटे कारसह पळून गेले. नाशिक जिल्ह्यात काही दिवसांपासून एटीएम चोरीच्या घटना पुन्हा होत असल्याचे प्रकार होत आहेत. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील चोरीच्या घटनांना आळा घालण्याच्या उद्देशाने पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पोलीस अधिकारी, अंमलदारांना सतर्क राहण्याच्या सूचना देत रात्रगस्त वाढवले आहे. तसेच बँक, एटीएम, सोने चांदीच्या दुकानात सुरक्षा रक्षक नेमण्याचे आवाहन केले आहे. दरम्यान 29 नोव्हेंबरच्या मध्यरात्री पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विलास गांगुर्डे, अनिल जाधव, पोलीस अंमलदार सागर धात्रक आणि चालक वायकंडे दादा, गोपनीयचे विकास वाळुंज, गोकुळ खैरनार हे पिंपळगाव बसवंत शहर व परिसरात गस्त घालत होते. तेव्हा मध्यरात्री 3:30 वाजेच्या सुमारास बाबा कॉम्प्लेक्स समोरील एसबीआय बँकेच्या एटीएम जवळ पांढऱ्या रंगाची क्रेटा कार गाडी उभी दिसली. त्यात 4-5 जण असल्याचे निदर्शनास आले. त्यांच्याविषयी संशय आल्याने पथक चौकशी करण्यासाठी कारकडे जात होते. यावेळी पोलीस येत असल्याचे दिसताच कार वेगाने निघून गेली. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र चोरटे अंधाराचा फायदा घेऊन कारसह पळून गेले. पोलिसांनी एटीएमची चौकशी केली असता सदर एसबीआयचे एटीएमला गॅस कटरने फोडण्याचा प्रयत्न केला गेला होता. मात्र पिंपळगाव पोलिसांच्या सतर्कतेने सदर चोरट्यांचा डाव उधळला गेला. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण गांगुर्डे करत आहेत.